कोल्हापुरात शुक्रवारी घडलेल्या थरारक घटनेने यात्रा, जत्रा, उरसाला जाणाऱ्या नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. मोठमोठे पाळणे आणून नागरिकांना आकर्षित केलं जातं, परंतु या पाळण्यात बिघाड झाला तर नागरिकांचा जीवही टांगणीला लागतो. अशीच काहीशी ही घटना कागलमध्ये सुरू असलेल्या श्री गहिनीनाथ हजरत गैबीपीर उरुसात घडली. या उरुसामध्ये उभारण्यात आलेल्या जॉईंट व्हील नावाचा पाळणा 80 फूट वर गेला आणि तांत्रिक कारणाने तो वरतीच अडकला. यावेळी या पाळण्यात बसलेले 18 जण 80 फुटांवर जाऊन तब्बल 4 तास अडकलेले. शुक्रवारी रात्री 8:30 वाजता हे सर्व नागरिक पाळण्यात बसलेले. पाळण्यात अडकलेले सर्वजण खाली येण्यासाठी प्रतीक्षा करत होते. इतक्या उंचीवर अडकल्याने भीतीनं चिंताग्रस्त होऊन हे सर्वजण एकमेकांना धीर देत होते, तर खाली असलेले त्यांचे नातेवाईक त्यांना हातवारे करून धीर देण्यासाठी धडपडत होते. Kolhapur महानगरपालिकेच्या टर्न टेबल लॅडर गाडीनं रात्री 11च्या सुमारास एक एक करून नागरिकांना खाली उतरवण्यास सुरुवात केली. यावेळी उपस्थित नागरिकांनी टाळ्या वाजवल्या आणि प्रशासनासह सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. रात्री 12:30 वाजता सर्वजण सुखरूपपणे यातील नागरिक खाली आले. यामध्ये 5 महिला, 4 लहान मुलं आणि 9 पुरुषांचा समावेश होता. हे सर्वजण कागल, कनेरी मठ, गोकुळ शिरगाव येथील होते. सुटकेचा हा थरार तब्बल 4 तास चाललेला होता.
नमस्कार. काल दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री कागल शहरामध्ये, कागल शहरातील उरुसाच्या ठिकाणी जो मोठा आकाशपाळणा उभा करण्यात आलेला होता, तो आकाशपाळणा साधारणपणे 18 नागरिकांना घेऊन जेव्हा वरती गेला तेव्हा त्याच्यामध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे तो अडकून पडला आणि साधारणपणे ही माहिती रात्री 9:30 ते 10च्या आसपास जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षामध्ये प्राप्त झाल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशान्वये तसेच माननीय आयुक्त मॅडम यांच्या मार्गदर्शनाने Kolhapur महानगरपालिकेचे अग्निशमन दल, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथक, त्याचबरोबर कागल नगरपालिकेचं फायर ब्रिगेड, तहसीलदार कागल, पोलीस निरीक्षक कागल या सर्व यंत्रणांच्या मदतीने या अडकलेल्या लोकांचं रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. साधारणपणे रात्री 1:30 वाजेपर्यंत हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. रात्री 1:30 वाजता महानगरपालिकेकडील टर्न टेबल लॅडर ह्या अद्ययावत वाहनाच्या मदतीनं अग्निशमन विभागाच्या सर्व जवानांनी या 18 लोकांना अगदी सुरक्षितरित्या बाहेर काढलं, त्यांना सही सलामत खाली उतरवलं. हे सर्च ऑपरेशन, रेस्क्यू ऑपरेशन म्हणजे जिल्हा प्रशासन, Kolhapur महानगरपालिका, यांच्या एक अत्यंत सुसंवाद आणि समन्वयाचा एक अत्यंत उत्तम उदाहरण आपल्याला म्हणता येईल.
उर्सानिमित्त दरवर्षी कागलमध्ये लहान मोठ्या आकारातील पाळणे येतात. गेल्या 2 वर्षांपासून हा जॉईंट व्हील नावाचा पाळणा येतोय. सायंकाळी 7 वाजता हा पाळणा सुरू झाला आणि रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास तांत्रिक कारणाने या पाळण्याचं गोलाकार चक्र वर जाऊन अडकलं. पाळणा चालकाने तासभर पाळणा खाली येण्यासाठी प्रयत्न केला, परंतु त्याला काही यश आलं नाही. शेवटी कोल्हापूरहून महापालिकेचं बचाव पथक बोलवण्यात आलं आणि यात अडकलेल्या सर्वांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं. lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.